सीएम एकनाथ शिंदे जे आहेत ते श्रीनगरमध्ये जाऊन आलेत, कुठं त्यांचे अ, अनेक पोस्ट व्हायरल होताना पाहायला मिळतात, मात्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी पोहोचले नाहीत, काय सांगाल?
मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे की फडणवीस साहेबांनी इथं राहिले असलेल्या प्रत्येक नागरिकाचा अ, त्या ठिकाणी अ, परत आणण्यासाठी जे प्रयत्न करायला लागते ते केलेले आहेत आणि आपण गिरीश महाजन पोहोचलेले आहेत आणि खास करून अमित भाई तिथं तळ ठोकून होते, तुम्हाला माहिती आहे.
गिरीश महाजन.
त्यामुळे तिथं आपण सगळ्यांनी जाऊन तिथली व्यवस्था आणि आपल्या पाठीशी फिरवणं अ, मला वाटतं तितकंसं योग्य नाही. त्यामुळं अ, माननीय मुख्यमंत्री महोदय अ, आमच्या गृहमंत्र्यांच्या आदरणीय मोदींच्या संपर्कात आहेत आणि ते अ, या सगळ्या प्रक्रियेमध्ये सक्रिय आहेत.
शेवटचा प्रश्न, खासदार संजय गायकवाड जे आहेत त्यांनी उर्दू भाषा जी आहे ती पहिलीपासून शि- शिकवायला गरजेचं आहे असं म्हटलंय.
आता तो प्रश्न त्यांना विचारा, मला वाटतं अशी आवश्यकता.
आपली भूमिका काय?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.